किती दिवस झाले दिवसाचं उजेड बघून, किती दिवस, किती महिनं, किती रात्री, किती वर्ष गेल्या ते आठवत बी नाही आता. पण एक गोष्ट मनात राहून गेली, म्या काय कराया गेलो आणि काय होऊन बसलं, खितपत पडायला लागलं मला. हे असलं भोग नशिबाला का आलं आपल्या? चांगुलपणाचा, माणसावरचा, समद्यावरचाच विश्वासच उडायला लागलाय आता. आपण मस्त ठरवतो, पण जे नशिबात असतं ना तेच होतं. आपण किती पण टाळू म्हणलं तरी ते नाही टाळता येत आपल्याला. पण राग येतो स्वतःचा कधी कधी. अरे म्या न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मला का? चांगल्या कर्माची फळं चांगली मिळतात असं म्हणतात, पण मला का ना मिळाली चांगल्या कर्माची फळं चांगली? नाही दोष द्यायचा नशिबाला. मागचं पाटीव टाकायचं आणि पुढं बघत राहायचं, एवढंच आपल्या हातात असतं. नशीब बदलणं आपल्या हातात नाही, पण चांगलं वागणं आपल्या हातात आहे, ती कधी नाही सोडायचं.
आम्ही उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणलं की बसायचं. प्रश्न विचारलेले आम्हाला आवडत नाहीत. घरात जी जागा केरसुनीची तीच जागा बाईची. तिनं घरात वावरताना डोक्यावर पदर घेऊनच वावरायचं. कपाळाला टिकली लावलेली आम्हाला चालणार नाही, कुंकूच लावायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, सकाळी 5च्या आत सगळ्यांनी आरतीला हजर राहायचं, ते पण आंघोळ करून. घरातल्या बाईची जागा स्वयंपाकघरात, तिनं स्वयंपाकघरच सांभाळायचं. घरातल्या निर्णयात तिनं लुडबुड करायची नाही. आणि हो, घरातल्या बाईनं कामासाठी घराबाहेर पडणं आम्हाला कधीच मान्य होणार नाही. आमच्या या अटी ज्यांना मान्य नसत्याल त्याने आत्ताच घराबाहेर पडायचं, इथं या घरात राहायचं आणि नियम मोडायचं, मग आमच्या इतकं वाईट कोणच नाही, ध्यानात ठेवा. आत्ता या क्षणापासून इथं या घरात आमचं शासन आहे, फक्त आमचं, लक्षात ठेवा.